हॅलो. हां, कोण?
हां, नमस्कार नमस्कार.
नमस्ते.
ड्रायव्हरच्या पोस्टसाठी एक काम आहे असं मी पोस्टमध्ये पाहिलं होतं, त्यासाठीच भेटायचं होतं.
हां. हां, ठीक आहे. तुम्ही एक काम करा, मी ॲड्रेस पाठवते, तुम्ही तिथं या. हं?
हो हो, नक्की.
नंबर 95, KK Chowrangi, Chandni Chowk.
ठीक आहे ठीक आहे. आत्ता जर मी तुमच्या घरी आलो तर मी भेटू शकतो का तुम्हाला?
हां, आत्ता तरी मी घरीच आहे. या तुम्ही.
हां, मग ठीक आहे, 10 मिनिटातच मी येऊन जाईन.
हं, हो चालेल. तुम्ही या, मग आपण बोलू.
हो हो, ठीक आहे.
हं.
मॅडम, मॅडमजी.
हां, कोण हवंय?
नमस्ते.
हं.
थोड्या वेळापूर्वी मी आपल्याला फोन केला होता ड्रायव्हरसाठी आणि तुम्ही यायला सांगितलं होतं.
ओ, फोन केला होता ते तुम्हीच आहात का? या, आत या.
हो हो, तो मीच आहे. हो हो, आलो.
तुमचे डिटेल्स सांगा.
हो मॅडम, माझं नाव विश्वास आहे आणि तब्बल 8 वर्षांपासून गाडी चालवतो आहे मी
हं. हं, हं.
आणि छोट्या गाड्यापासून मोठ्या गाड्यांपर्यंत सगळं काही चालवतो आणि 2 व्हीलरपासून 12 व्हीलरपर्यंत ज्या काही गाड्या आहेत त्या सगळ्या मी चालवतो.
ठीक आहे. याच्या आधी कुठं काम केलं होतं?
मॅडम, एका कंपनीत व्हॅन चालवत होतो आणि कोरोनाच्या कारणामुळे कंपनी पण बंद पडली आणि त्यासोबत माझं पण काम गेलं आणि त्यानंतर मला काही काम नाही मिळालं.
ओके. हं, हं. ठीक आहे.
म्हणूनच आता काही दिवसांपासून ॲक्टिंग ड्रायव्हरचं काम करतोय मॅडम.
अच्छा, तुम्हाला कार चालवायचा एक्सपिरियन्स आहे ना?
हो मॅडम, मी तर कार चालवतो, 8 वर्षांपासून चालवतो आणि खूप छान चालवतो.
ठीक आहे. महिन्याचे मी तुम्हाला 15,000 रुपये देऊ शकते आणि जेवण पण तुम्ही इथंच करू शकता. ठीक आहे ना?
खूप खूप thank you.
हां. आमच्या घरी फक्त कार चालवायचंच काम नसेल तर काही छोटी मोठीही कामं असतील.
अच्छा,
ड्रायव्हरच्या कामासाठी बोलवून हे सगळं ऐकवते असं समजू नकोस.
ओके. नाही नाही, ठीक आहे. नाही, काही असू दे, मी करेन.
चांगलं काम कर, समजलं ना तुम्हाला? ठीक आहे ना?
हो हो हो, नक्की.
तर मग तुम्ही आजपासूनच जॉईन करा.
ठीक आहे ठीक आहे.
ठीक आहे.
हो हो.
गाडी बाहेरच आहे, तुम्ही एकदा चेक करून घ्या.
हां.
हॅलो, हां, कोण?
नमस्ते मॅडम, माझं नाव सीता आहे. घरच्या कामासाठी तुम्ही पेपरमध्ये दिलेले ॲड. हां.
ओ, असं बघून कॉल केला. मी घरचा ॲड्रेस देते, तुम्ही या.
ठीक आहे मॅडम, बोला, मी लिहून घेते.
नंबर 95, KK Chowrangi, Chandni Chowk.
अच्छा, ठीक आहे Madam, मी आत्ताच येते.
हां, ठीक आहे. हा, मी आज थोडा आराम करायला जाते. आता घरच्या कामासाठी एक मुलगी येईल, ती आली की मला बोलव.
ठीक आहे मॅडम.
आवाज दे.
मालकिणीला बघितलं की ही तर चांगल्या घराण्यातली वाटते आणि इथं जर माझं काम जमलं ना तर समजून जा माझी लाईफ बदलणार आहे. आता यांच्या व्यतिरिक्त इथं कोणी असेल असं मला वाटत नाही. अरे आपल्याला काय करायचं त्याच्याने, आपलं आपण काम करत राहायचं.
सर.
अ? अ, कोण आहात तुम्ही?
मी घरच्या कामासाठी आहे. मॅडमना फोन केला होता सर. मॅडमने मला येऊन भेटायला सांगितलं होतं.
ओ अच्छा अच्छा अच्छा, मॅडमनी सांगितलं होतं. ते तुम्हीच आहेत का?
हा, ती मीच आहे.
तुम्ही थोडा वेळ आत येऊन बसा, वाट बघत. मी मॅडमला बोलवतो, ठीक आहे?
सर एक मिनिट थांबा ना, तुम्ही कोण आहे सांगितलं नाही.
<laughs> मी इथला ड्रायव्हर आहे, आजच लागलो मी पण कामाला. मी पण तुमच्यासारखा नवीनच आहे.
अच्छा, तुम्ही ड्रायव्हर आहे. Okay sir.
ठीक आहे, तुम्ही थांबा.
हां.
मॅडमजी, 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 मॅडमजी.
हं? हा, काय झालं?
मॅडम, घरच्या कामासाठी एक मुलगी येणार होती असं सांगितलं होतं ना, ती आली आहे, बाहेर थांबली आहे.
हां, ठीक आहे, तिला आत बोलव.
म्हणजे तिला बेडरूममध्ये यायला सांगू का?
हाय राम, काय झालं आता?
त्यांना घरात बोलव, मी लगेच येते.
ओ अच्छा, हो ठीक आहे मॅडम.
समजलं?
हां
जा.
हाय राम.
तुम्ही आत येऊन बसा, मॅडम येतीलच आता.
अच्छा ठीक आहे. हं. मॅडमजी नमस्कार. हां नमस्ते, बोल. माझं नाव सीता आहे. तुमच्या घरकामासाठी पेपरमध्ये ॲड बघून इकडे आले मॅडम. स्वयंपाक सगळा चांगला करतीस ना? हा करते मॅडम, व्हेज नॉन व्हेज सगळं करते. आणि कोण कोण आहे तुझ्या घरी? माझ्याशिवाय कोणी नाही. 2 वर्षापूर्वीच माझं लग्न झालं होतं मॅडम, पण माझा नवरा मला 2 महिन्यातच सोडून गेला. मग एक काम कर, इथंच थांबू शकतेस का तू? हां, घर मला नेहमी एकदम स्वच्छ पाहिजे, ठीक आहे ना? ठीक आहे मॅम. स्वयंपाकाचंच काम नाही तर घरातलं छोटं मोठं काम असेल तर तेही करावं लागेल, ठीक आहे ना? सगळं करीन मॅडम. आता सगळं सांग. सगळं करीन मॅडम. हां, महिन्याचं किती घेशील तू? मी काय सांगेन मॅडम, तुमची मर्जी, कितीही द्या. अच्छा, तर मी तुला महिन्याचे 10,000 रुपये देऊ शकते. जेवण इथं करून इथंच थांब, तुझ्यासाठी वेगळी रूम देईन. आपलं घर समजून चांगलं कर, ठीक आहे? ठीक आहे मॅम, चांगलं करेन. धन्यवाद. स्वयंपाकघरात काही भांडी ठेवली ती घासून घे, ठीक आहे? जाते. ड्रायव्हर, तू इथं का थांबलायस अजूनही?
हो.
तू एक काम कर, मला आता थोडं बाहेर जायचं आहे, तर गाडी अगदी स्वच्छ करून ठेव. लवकर लवकर जाऊन स्वच्छ कर, जा.
अच्छा ठीक आहे ठीक आहे, आत्ताच करतो.
सीता, बोला मॅडम, नाश्ता तयार आहे? हा रेडी आहे मॅडम, टेबलवर ठेवून दे, मी आले लगेच. हा ठीक आहे मॅडम. सीता, जरा लवकर घेऊन ये.
स्वयंपाक छान करतेस. रोज असं स्वादिष्ट कर. हा हा, रोज असेच करेन. तू ना बाहेर जाऊन ड्रायव्हरला बोलव. हा ठीक आहे मॅडम. मॅडम, तो ड्रायव्हर आला.
मॅडम.
तू पण बसून नाश्ता कर.
हां हो हो जी जी ठीक आहे.
बैस. सीता, ड्रायव्हरला पण नाश्ता घेऊन ये. हा ठीक आहे, आत्ता घेऊन येते. बैस बेटा.
Thank you ma'am.
Driver, तू गाडी तयार करून ठेव, मी लगेच येते. लवकर ये. हा ठीक आहे, जा.
हो हो ठीक आहे.
सीता. हा बोला मॅडम. मी ड्रायव्हर बरोबर बाहेर निघाले, यायला उशीर होईल. घरात तू सांभाळून राहा, ठीक आहे? आणि तू पण जेवून घे. हा मी बघून घेते. अरे बापरे, मालकीण बाहेर जाईपर्यंत वादळासारखं वाटत होतं. अच्छा, ही मालकीण ड्रायव्हर बरोबर कुठं चाललीये? ती कुठं पण जाईल, मला काय? मी तर फक्त जेवण बनवायला आले. जे माझं काम आहे तेच मी करीन. कशाला वाईट गोष्टींचा विचार करायचा? ते येईपर्यंत तरी संध्याकाळ होईलच. त्याच्या आधी मी थोडा वेळ झोपून घेते. हम्म हम्म हम्म.
हॅलो, हां आई. अगं मी असाच फोन करत होते. कशी आहेस तू? हां, मी इथं ठीक आहे. बरं, मुन्नी कशी आहे? हा, मुन्नी तर ठीक आहे. काम मिळालं का तुला? हां, काम मिळालं आई. या मॅडम स्वभावाने खूप चांगले आहेत. मला मॅडमनी इथंच थांबायला सांगितलंय. मी तुला प्रत्येक महिन्याला अकाउंटमध्ये पैसे पाठवून देते, ठीक आहे ना? हा, स्वतःची काळजी घे. हां बरं, एक गोष्ट ऐक, मला असं सारखं सारखं फोन नको करूस, मॅडमना डाऊट येईल, समजलं का? ठीक आहे. फ्री टाइम मध्ये मीच कॉल करते. बरं ठेव, मॅडम बाहेर गेल्यात, मी थोडा वेळ रेस्ट घेते. फोन ठेवते. हां चल. ठीक आहे.